हळूहळू माझं मन उदास आणि निराश होऊ लागलं. हळूहळू मी असे कोणीतरी शोधत होते, जो मला सर्व आनंद देऊ शकेल. कारण माझा पती जास्तीत जास्त एक ते दोन मिनिटे टिकत होता. त्यानंतर तो कोणत्याही प्रकारे उठत नव्हता आणि मी अधुरी राहत होते. त्यामुळे लग्नाच्या बऱ्याच वर्षांनंतरच मी पाहिलं की माझा पती सक्षम नाही. तर मी पर्याय शोधायला लागले आणि मग माझ्या जीवनात आनंद आला. आमच्या घराच्या मागील गल्लीत तरुण होता, साधारण पंचवीस वर्षांचा. जेव्हा मी छतावर काही कामासाठी जात असे, तेव्हा तो मला बघायचा. सुरुवातीला त्याचं बघणं मला अप्रिय वाटायचं, पण जेव्हा माझ्या गरजा माझ्यावर हवी होऊ लागल्या, तेव्हा मी सगळं बाजूला ठेवून त्याला पाहायला लागले. एक दिवस तो मला पाहून हसला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सायली आहे. मी तीस वर्षांची आहे. मी एक विवाहित महिला आहे आणि मी राहायला मुंबईत आहे. मी मुंबईच्या एका मोठ्या सरकारी महाविद्यालयात प्राध्यापिका आहे. माझा पती व्यवसाय करतो. तो सकाळी दहा वाजता जातो आणि रात्री सकाळचे नऊ वाजून चाळीस मिनिटे वाजेपर्यंत घरी येत नाही. माझ्या लग्नाला तीन वर्षे झाली आहेत, पण अजून मी मुलांच्या आनंदापासून वंचित आहे. मी दिसायला खूप आकर्षक आहे, कारण प्राध्यापिका असल्याने मला नेहमीच स्वतःची देखभाल करायची असते. पण माझ्या आयुष्यात एक गोष्ट आहे जी माझ्या लग्नानंतर खरी नाही राहिली. खरं म्हणजे माझा पती मला जे हवे होते, जे मी अपेक्षित होते, त्या तो कधीही यशस्वी झाला नाही. पहिल्या रात्री तो अगदी अपयशी ठरला. मला वाटलं काही हरकत नाही. कधी कधी जोशात माणूस थोडा कमी पडतो. पण नंतर प्रत्येक रात्री तेच होत राहिलं. तो एक मिनिटातच काम संपवायचा. सासरी मी नवी असल्याने सुरुवातीला मी शांत राहिले, पण हळूहळू मी त्याला सांगायला लागले की तू तुझा वेळ वाढावं. त्याने खूप प्रयत्न केले, अनेक उपाय केले, डॉक्टरांकडून उपचार घेतले, पण परिणाम तसाच राहिला. जेव्हा मी माझ्या सहलींना किंवा इतर नातेवाईक महिलांना भेटायचे आणि त्यांच्याकडून ऐकायचे की त्यांचं सगळं बरोबर चाललं आहे, तेव्हा मला खूप दुःख होत होत. मी सुद्धा खोटी सांगायचे की माझा सुद्धा सगळं छान आहे, पण वास्तवात माझं काय होतं हे फक्त मी जाणत होते. मला नव्हतं वाटत की तो माझ्या आयुष्यात काही बदल घडवू शकेल. हळूहळू माझं मन उदास आणि निराश होऊ लागलं. हळूहळू मी असे कोणीतरी शोधत होते, जो मला सर्व आनंद देऊ शकेल. कारण माझा पती जास्तीत जास्त एक ते दोन मिनिटे टिकत होता. त्यानंतर तो तोंड लावले तरी तो उठता नव्हता आणि मी अधुरी राहत होते. त्यामुळे लग्नाच्या काही वर्षांनंतरच मी पाहिलं की माझा पती सक्षम नाही. तर मी पर्याय शोधायला लागले आणि मग माझ्या जीवनात आनंद आला. आमच्या घराच्या मागील गल्लीत एक तरुण होता, साधारण पंचवीस वर्षांचा. जेव्हा मी छतावर काही कामासाठी जात असे तेव्हा तो मला बघायचा. सुरुवातीला त्याचं बघणं मला अप्रिय वाटायचं, पण जेव्हा माझ्या गरजा माझ्यावर हवी होऊ लागल्या तेव्हा मी सगळं बाजूला ठेवून त्याला पाहायला लागले. एक दिवस तुम्हाला पाहून हसला. मी पण त्याला प्रतिसाद दिला. असेच काही दिवस गेले.
एक दिवस तो मला रस्त्यात भेटला आणि त्याने मला चहा पाजला. त्याच्याशी बोलल्यावर मला तो एक चांगला मुलगा वाटला. रंग, रूप, कर्तकाठी सर्व काही ठीक होते. त्यानंतर आणखी काही भेटी झाल्या. त्यामुळे मी त्याला माझा मोबाईल नंबर दिला. त्याच रात्री त्याचा फोन आला. आम्ही खूप वेळ बोललो. पहिल्या रात्री त्याने मला मैत्रीण म्हणून प्रपोज केले. मी लगेच मान्य केले, कारण मला माहीत होतं की जितका वेळ मी घालवेन तितकीच वेळ निघून जाईल. मित्रत्व झालं आणि मला त्याच्याकडून अनेक मजेदार फोटो आणि व्हॉट्सॲप मेसेज आले. दोन दिवसानंतरच मी त्याला होकार दिला. त्यानंतर सर्व काही बदलले. मी खूप आनंदी होऊ लागले. शाळा आणि महाविद्यालयाच्या काळात अनेक मुले मला बघायचे. मला देखील काही मुले आवडायची, पण कधीच गोष्ट पुढे गेली नाही. आता तर मी विवाहित होते, पण हे जाणून देखील की हे नातं जास्त दिवस टिकणार नाही. एक दिवस मी संधी शोधून त्याला माझ्या घरात बोलावलं. रजेच्या आधी घरात येत नव्हता. मी कॉलेजच्या सुट्टीचा बहाणा केला आणि स्वतःला थोडा वेळ दिला. तो चॉकलेट घेऊन आला. मी त्याला बसवले, चहा पाजला. त्यानंतर काही काळ इकडची तिकडची बोलणी केली. दोघीच विचार करत होते की कोण आधी सुरुवात करेल. अखेर तो म्हणाला, सायली, मी तुला एक गोष्ट बोलू का? तुला त्याच वाईट तर वाटणार नाही ना? मी म्हटलं, होय बोला. तो म्हणाला, फोनवर तर आपण एकमेकांशी खूप बोलतो. असे म्हणून तो उठून माझ्यासमोर एक पाय टेकून बसला. मी सुद्धा उभी राहिले. त्याने एक गुलाब काढला आणि माझ्या दिशेने वाढवला. सायली, I love you. तू सुद्धा माझ्यावर प्रेम करतेस का? मी म्हणाले, होय, मी सुद्धा तुमच्यावर प्रेम करते. तो पुढे म्हणाला, तर मी माझ्या प्रेमाला पक्के करू का? हे ऐकून माझं हृदय जोरात धडधडायला लागलं. चित्रपटात आणि टीव्हीवर हे सर्व बघितलं होतं, पण हे सगळं खरेखुरे माझ्याशी होत होतं. मला समजत नव्हतं की काय करावे. मी त्याच्या समोरून उठली आणि थोडं दूर जाऊन त्याच्याकडे पाठ करून उभी राहिले. मनात वीज कडकड होती. तो म्हणाला, माझ्याकडे बघ सायली. पण मी तशीच उभी राहिले. त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवून मला आपल्या दिशेने फिरवला आणि माझा चेहऱ्यावर उचला. मी माझ्या डोळ्यांची पापणी बंद केली. कथेचा शेवट. पण प्रवास संपलेला नाही. उत्कटतेने भरलेली पुढील भाग येत आहेत. एक लाईक तुमचं प्रेम दाखवतो. कमेंट करा, तुमच्या भावना आम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. अशाच जबरदस्त गोष्टींसाठी anokhi premkatha ला सबस्क्राईब करा. बेल दाबा, कारण पुढची कहाणी आणखी हृदयस्पर्शी आहे.